सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Bhajap शिवसेनेचे याआधी हम आपके है कौन हे नाते आता हम साथ साथ है असं झालंय. सेनेबाबतची भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली आहे. सर्व मतभेद विसरून आम्ही विनायक राऊतांचं काम करणार आहोत. जे कार्यकर्ते युती धर्म पाळणार नाही त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचंही भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी स्पष्ट केलं आहे. पाहूयात काय म्हणाले प्रमोद जठार.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
भाजपचाच मेळावा आहे आपला, परंतु त्याच्यामध्ये विनायक राऊतजी निमंत्रित आहेत. आणि त्यांना शेवटी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की शेवटी आमचा पक्ष आहे ना, युती ही निवडणुकीची एक व्यवस्था आहे. शिवसेना जसा पक्ष आहे तसा भारतीय जनता पक्षसुद्धा पक्ष आहे. आता आमच्या सगळ्या पक्षांना आमच्या नेत्यांनी आम्ही सगळ्यांनी आता वरच्या वरच्या सगळ्यांना नेत्यांना सांगितलं, खालपर्यंत तळागाळापर्यंत युती गेली पाहिजे ना, म्हणून या तळागाळातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना कोण सांगणार, आमचे मंत्री सांगणार, आम्ही सांगणार, त्यांच्यासाठी मेळावा. पण या सगळ्याला शेवटी मतं द्यायची कोणाला आहे, तर शिवसेनाच्या चिन्हावरती आहोत. मग शिवसेनेचे उमेदवार त्यांनी सांगितलं की या सगळ्यांना मी त्या ठिकाणी या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी या निवडणुकीमध्ये भरभरून मतदान करा अशा प्रकारचं आवाहन करायला मी सुद्धा त्या ठिकाणी आलो. अनेक दिवसापासून हम आपके है कोण होतं, परंतु आता हम साथ साथ हैचं झालेलं आहे. आता हम आपके है कोण नाही, आता हम साथ साथ है. दिनांक चार एप्रिल सकाळी दहा वाजता, परत एकदा रिपीट करतो सगळ्यांना कळेल म्हणून, सकाळी चार वाजता आपल्या सकाळी चार तारखेला सकाळी दहा वाजता कासार्डे कणकवली विधानसभा, देवगड कणकवली आणि वैभववाडी, भारतीय जनता पक्षाचे सगळे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, भारतीय जनता पक्षाचे पंचायत समिती गणप्रमुख, जिल्हा परिषद गटप्रमुख, लोकप्रतिनिधी, सरपंच या सगळ्यांचा मेळावा कासार्ड्यात होईल त्या विधानसभेचा. कुडाळ आणि मालवणचा असाच मेळावा होईल दुपारी एक वाजता कुडाळमध्ये शहरामध्ये, आणि तिसरी सावंतवाडी विधानसभेचा मेळावा होईल संध्याकाळी चार वाजता आर पी डीला. या तिन्ही वेळामध्ये भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्यातील सगळे नेते उपस्थित असतील. त्याचबरोबर आमचे संपर्क मंत्री आणि राज्यमंत्री रवींद्रजी चव्हाण या मेळाव्याला संबोधित करतील आणि या तिन्ही मेळाव्याचं समारोपाचं भाषण हे या लोकसभेचे युतीचे उमेदवार विनायकजी राऊत करतील.
मी तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या सिंधुदुर्गातील तिन्ही विधानसभेतल्या कार्यकर्त्या, नेत्या आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना तुमच्या माध्यमातून विनंती करतो, या तिन्ही मेळाव्यांना आपण उपस्थित राहा आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी खांद्याला खांदा लावून जोरदारपणे काम करा. आपल्याला या निवडणुकीमध्ये युती या माध्यमातूनच जायचं आहे. केंद्र आणि राज्याने जे ठरवलं तेच जिल्ह्यात होईल, परंतु त्याच्या समन्वयाची समन्वय कुठेतरी साधावा लागतो कार्यकर्त्यापर्यंत. म्हणून चार तारखेची ही बैठक, हे मेळावे हे युतीच्या कामाला दमदारपणे सुरुवात करण्याची ही सुरुवात आहे. माननीय मुख्यमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक विशेष बैठक घेणार, जाहीर सभा घेणार आहे.
त्यावेळी हा निर्णय होणार. त्यावेळी हा निर्णय होणार.
ऑफकोर्स ना.
जाहीर सभा काय?
बघा, मुख्यमंत्र्यांनी आमचा प्रमुख आहे, आमचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आमचा, त्याने सांगितलं आपली युती कोणाशी झालेली आहे, भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मतं कोणाला द्यायची आहेत, ते जगात कोण कोणाला काय सपोर्ट करतो it is immaterial. तुम्ही मतं कोणाला द्यायची आहेत? शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मत भारतीय जनता पक्षाला द्या. बाकी आजूबाजूला तुम्हाला पोपटाचा डोळा बघा, पोपटाच्या पायावर कुठले केस आहेत, त्याचा रंग कुठला आहे, काही बघू नका, बरोबर आहे. त्यामुळे युतीचा धर्म पाळा, शिवसेनेला मतदान करा. I am very specific. आमचा आमचा वाद होता, ऐका ना, आमचा वाद काय होता नाणार या विषयावर. नाणार या विषयामध्ये इथल्या सत्तर ऐंशी टक्के लोकांना रोजगार मिळेल हा आमचा वाद. आता मला त्या दोन्ही नेत्यांना, आम्ही सगळेच होतो, आमच्या आम दोन्ही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की प्रमोद, ज्या ठिकाणी सत्तर टक्के लोक कन्सेंट जागा देतील तिथे हा प्रकल्प होईल, आम्हाला मान्य केला आम्ही. आता आम्ही मागे लागलो ना, नाणारच्या लोकांनी सत्तर टक्के कन्सेंट द्यावी.
पण कुठे देणार का सत्तर टक्के?
अरे आम्ही प्रयत्न करतोय ना, होतील पण उद्या.
आहे का तुमच्याकडे समोर?
अरे पण मी नाणारची लोक देणार, मी कसं देणार कन्सेंट? नाणारची लोक देणार ना, त्या भागातली पंधरा गावातली लोक, मी माझी कन्सेंटवर कसं चालेल?
सत्तर टक्के होण्यासाठी शिवसेना मदत करणार तुम्हाला?
आता त्या लोकांनी मधाची करायची गरज नाही, लोकांनीच ठरवायचं हवा आहे की नको. तर it is up to, आमच्या पक्षावर काही विषय नाही, लोक स्थानिक लोकांवरतीच विषय आहे. स्थानिक लोकांनी जागा दिल्या तर त्या ठिकाणी होणार. आणि मला हे विश्वास आहे, माझा हा विश्वास मी सांगतो ना तुम्हाला की कोकणात हा प्रकल्प होणार.
तुम्ही आव्हान करणार?
आता कसा होणार ते तुम्हाला नंतर सांगणार.
पण साहेब तुम्ही म्हण.